डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी 96 कोटी 50 लाखाचा निधी मंजूर झाल्याबद्दल उद्योजक अजित सांडगे मित्र परिवार यांच्या वतीने शिवतीर्थ दत्त चौकात लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी कराड शहर भाजपचे कार्यकर्ते तसेच मलकापूर आगाशिवनगर परिसरातील भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उज्ज्वल करण्याचं काम हे आपल्या स्टेडियमने केलेलं आहे. काळाच्या ओघाबरोबर स्टेडियमचं अत्याधुनिकीकरण होणं गरजेचं आहे आणि हीच बाब लक्षात घेऊन आदरणीय डॉक्टर अतुलजी बाबा भोसले यांनी 2 वर्ष सतत पाठपुरावा करून छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचे नूतनीकरण करण्यासाठी जो भला मोठा फंड, जवळजवळ 96.50 कोटीचा जो निधी इथे उपलब्ध करून दिला, त्याचाच एक आनंद उत्सव म्हणून आपण आज इथे सर्व क्रीडाप्रेमी जमलेलो आहोत आणि इथे कराडवासियांना आपण तो आनंद उत्सव लाडू देऊन त्यांचे तोंड गोड करून करणार आहोत. आदरणीय बाबा, आपण केलेला हा पाठपुरावा समस्त कराड वासियांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्या खेळासाठी हा प्रेरणादायी आहे, आरोग्यदायी आहे. मी राष्ट्रीय खेळाडू अजित सीताराम सांडगे, त्याचबरोबर सर्व क्रीडाप्रेमी यांच्या वतीने आदरणीय डॉक्टर अतुलजी बाबा भोसले, माजी राज्यमंत्री, आपणास या कार्याच्या मनस्वी शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कराड शहर तालुका मलकापूरच्या वतीनं पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. हा आनंदोत्सव आमचे नेते माननीय डॉक्टर अतुल भोसले यांनी जो कराड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी जो निधी आणला आहे, हा निधी 96.50 कोटीचा असून कराड शहरातील अनेक नागरिक असतील, खेळाडू असतील, त्यांना आरोग्य देणारं, त्याचबरोबर खेळाडूंना चांगलं खेळण्यासाठी एक अत्याधुनिक यंत्रणा राबवण्यासाठी हा माननीय डॉक्टर अतुल भोसले यांनी निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आमचे महायुती सर्व वरिष्ठ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा, सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
की कराडला एक चांगलं निधी आणली आणि तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास होतोय, त्याचा खूप मोठा अभिमान आहे. मी कराडकरण मलकापूर म्हणाल तर आज बाबांच्या प्रयत्नानं ज्या योजना येतात, पळतात, इतके पळतात, प्रत्येकाला सुविधा देण्याची सन्माननीय अतुल बाबांनी जी हे केलं आहे, मुळात ही जी कुटुंब आहे ती दुसऱ्याची देण्यासाठी बसलेलं आहे.
राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना पहिल्यांदा मी मानाचा मुजरा करतो. आज आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे आयडॉल आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब या महायुतीच्या सरकारनं आज आपल्या कराडला माननीय अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या पाठपुराव्यावरून आणि त्यांच्या प्रयत्नांना आज कराडचे एक छत्रपती शिवाजी स्टेडियम एक नव्या स्वरूपात, नव्या ढंगात आणि अत्याधुनिक असं स्टेडियम उभा जाते. त्या स्टेडियमसाठी आज अतुल बाबांनी प्रयत्न केले आणि 96 कोटी 50 लक्ष रुपये आज या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. प्रथमतः मी या सर्व मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अतुल बाबा यांचं मी पहिल्यांदा आभार आणि अभिनंदन मानतो. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी मलकापूरमधील जे आमचे क्रीडा संस्था असतील, खेळाडू असतील आणि मलकापूरचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, कराडचे पदाधिकारी असतील, यांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही खाऊचं वाटप करणार आहोत आणि गोड हे देणार आहोत. परंतु आज एक आणि या ठिकाणी मला म्हणायचं की खशाबा कैलासवासी खशाबा जाधव हे ऑलिम्पिक महाराष्ट्रातले आणि कराड तालुक्यातले होते. असेच आम्ही आणखी एकदा बाबांना विनंती करणार आहे की इंडोर जे गेम्स आहेत ऑलिम्पिकच्या, त्याच्यासाठी आपण जागा उपलब्ध असेल तरी सुद्धा ते सुद्धा उपलब्ध गेम होण्यासाठी सुद्धा बाबांनी प्रयत्न करावेत, हे सुद्धा मी या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मागच्या ज्या 6 महिन्यापूर्वी जो शब्द दिला होता की या कराडच्या स्टेडियमसाठी मी 100 कोटी रुपये देणार आहे, आणि तो शब्द अतुल भोसलेंच्या पाठपुराव्यानं, त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं, तो त्यांनी शब्द पाळलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा मी महायुतीचं
आमचे नेते डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून कराड शहरासाठी जे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे, त्या स्टेडियमसाठी महायुतीचे सर्व घटक पक्ष, सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून कराड शहरासाठी स्टेडियमला जो निधी उपलब्ध करून दिलेला 96 कोटी 50 लाख, हा निधी उपलब्ध करून दिल्यामुळं स्टेडियम अत्याधुनिक होणार आहे. त्यामुळं कराड शहरातील, कराड तालुक्यातील सर्व खेळाडूंना त्याचं प्रोत्साहन होणार आहे.
सर्वजण अतुल बाबांनी जो निधी कराडवासियांसाठी उपलब्ध केला होता, त्या संदर्भात अजित सर सांडगे यांच्या शब्दाला मान देऊन आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला, सर्व क्रीडाप्रेमी इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. चला.